आजेगाव इथं सौ रूपालीताई पाटील गोरेगावकर यांची गावातून रॅली काढून कॉर्नर बैठक घेण्यात आली. सेनगाव तालुक्यातील आजेगाव हे सर्कल मोठं असून सर्वांचं लक्ष लागून असून या गावात भरपूर मतदारसंख्या असल्यानं गावात सर्व पक्षाचे तसेच अपक्ष यांनी गाठीभेटी दिली असून आज उबाठा गटाच्या शिवसेनेच्या उमेदवार रुपालीताई राजेश भैया पाटील गोरेगावकर यांनी भेट दिली असून गावात रॅली काढून मला मतदान करून प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती केली. यावेळी गावातील सरपंच राणीताई नंदकिशोर काळे, उपसरपंच नंदाबाई मधुकर चाटसे, ग्रामपंचायत सदस्य रामू सुरोशे, प्रकाश भोक्तर, देवकाबाई खोरणे, नंदाबाई चाटसे, दिनकरराव देशमुख, संदेश देशमुख, विनायकराव देशमुख, प्रकाशराव वाघ, देवीदासराव वाघ, महादेव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजाननराव देशमुख, शेखर शहाणे, माजी चेअरमन तुळशीराम नलिंदे, रविसाहेब देशमुख, वैशालीताई वाघ, माजी सरपंच ज्ञानबा जाधव, लक्ष्मण दळवी, भगवानराव भडके, श्रीराम त्र्यंबकराव गोरे, रुपालीताई राजेश भैया पाटील यांनी बोलताना सांगितले, आजेगाव माझ्या सासरचे साहेबराव जी पाटील गोरेगावकर ते आजही मानतात. आजेगाव त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतात, त्यामुळंच मला मतदानात भर पडेल अशी ग्वाही दिली. पूर्वीपासून आजेगाव हे आमचे लाडके गाव समजलं जातं असं आपल्या भाषणातून ताईंनी बोलून दाखवले. यावेळी उपस्थित कार्यकर्ते व आजेगाव सर्कलमधील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, Hingoli, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.